Sanjay Pawar साहेबांनी शिवसेनेच्या उपनेते पदाचा राजीनामा दिला याबद्दल त्यांनी बंद खोलीमध्ये जी चर्चा झाली त्यावेळा शिवसैनिकांनी तुम्ही राजीनामा देऊ नका, आम्हाला पोरकं करू नका अशा पद्धतीची एक हंबल रिक्वेस्ट, एक विनंती त्यांना केली. आणि ज्यावेळा ते पत्रकार बैठकीला आपल्याकडे येत होते तेव्हा आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही राजीनामा दिला या गोष्टीचं तुम्ही पत्रकारांच्या समोर तुम्ही सांगू नका, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि तो निर्णय मान्य नाही असं सर्व शिवसैनिकांची भावना होती. Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या जवळजवळ 36 वर्षाचं ज्या माणसाचं योगदान आहे, फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तिने अनेक वर्ष Kolhapur जिल्ह्यामध्ये एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तिने काम केलेलं आहे. Sanjay Pawar साहेबांना एकच पक्ष, जसं एकच मैदान असतं त्या पद्धतीनं एकच पक्ष आणि एक पक्ष सोडून ते कुठे गेलेलं नाही. याचं एक उदाहरण जर म्हटलं तर माझा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये PN पाटलांचं आपल्याला देता येईल. शेवटच्या श्वासापर्यंत ते काँग्रेस पक्षाच्या बरोबर राहिले. असं म्हणत नाही Sanjay Pawar साहेब म्हणतात की मी उपनेते पदाचा राजीनामा दिला म्हणून मी काय शिवसैनिक म्हणून कुठं बाजूला जाणार नाही, माझ्या पक्षामध्येच मी कायमपणे राहणार आहे. माझी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षप्रमुखांच्यावर नितांत श्रद्धा आहे, माझी मातोश्रीवर श्रद्धा आहे, अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये केलं. या पत्रकार बैठकीच्या नंतर आम्ही आपल्याला एवढं सांगतो की शिवसेनेच्या उद्याच्या होणाऱ्या सर्व सार्वत्रिक निवडणुकामध्ये Sanjay Pawar साहेबांचं योगदान हे खूप मोठं असेल. Sanjay Pawar साहेबांचं गेली जवळजवळ 35 ते 36 वर्षाचं जे राजकारणामध्ये त्यांनी विविध याच्यावर काम केलेलं आहे, शिवसेना पक्षाला पण त्यांना भरभरून दिलेलं आहे. शिवसेनेमध्ये ते शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम चालू केलं, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाले, ते शिवसेनेचे उपनेते झाले, ते शिवसेनेचे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट दर्जा म्हणून त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं आणि सर्वोच्च ज्या पद्धतीनं मनोहर जोशी हे बाळासाहेब ठाकरेंनी सर्वोच्च सभागृहामध्ये सभापती केलं, तसं सर्वोच्च पदाच्या निवडणुकीमध्ये पक्षानं त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली. दुर्दैवानं आमच्या 1 ते 1.5 मतानं त्यांचा फक्त पराभव झाला, तर नाहीतर ते आज राज्यसभेमध्ये खासदार म्हणून असते. या सगळ्यामध्ये पक्ष चालवत असताना पक्षामध्ये अनुभव हा खूप मोठा असतो. माझ्याबरोबर आज जे सगळे आहेत ते सर्व शिवसैनिक आहेत आणि आम्ही किती जरी झालं, मी सहसंपर्क, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही रक्ताचे शिवसैनिक आहोत. जोपर्यंत शेवटचा श्वास असेल तोपर्यंत शिवसेनेमध्ये राहायचं हा एक आमची बाणा आणि आमची भूमिका आहे. आणि म्हणून या सर्व शिवसैनिकांना Sanjay Pawar उपनेते पदाचा राजीनामा देऊन पोरकं करू नये अशी सर्वांची भावना आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही उपनेते पदाचा राजीनामा ताबडतोब मागं घ्या म्हणून सर्वांनी त्यांना अगदी हा रडून पोरांनी सांगितलं, काही काही पोरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ही भावना असते. एक सहकारी आमचा म्हणजे चुकीचा आहे, हे निर्णय चुकीचा आहे. संजय पवारांचा हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे सर्वांच्या वतीनं, एक सर्वांचा प्रतिनिधी म्हणून, आणि खास करून आमची एक जी बांधिलकी आहे, जी मातोश्रीशी बांधिलकी आहे, त्या मातोश्रीमध्ये आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना पक्षाला संजय पवारसारख्या कार्यकर्त्याची गरज आहे. त्यामुळे त्यांनी उपनेतेपदाचा राजीनामा मागे घ्यावा. आम्हाला त्यांनी 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसामध्ये मी राजीनाम्याच्या बद्दल विचार करेन, फेरविचार करेन असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. ह्याच भावना आपल्याला आम्हाला कळवायच्या.
साहेब, निवडीमध्ये निवडीला विरोध आहे की व्यक्तीला विरोध आहे संजय पवार?
Sanjay Pawar हे गेले.
ज्या निवडी
संजय पवार साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी, मी तुम्हाला फक्त एवढं एकच उत्तर सांगू शकतो की पक्षाच्या निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये मी बोलू शकत नाही. संजय पवार साहेबांनी उपनेतेपदाचा राजीनामा जो घेतलेला आहे तो त्यांनी मागे घ्यावा, लोकांच्या लोकभावनाचा आदर करावा, शिवसैनिकांचा आदर करावा आणि Kolhapur जिल्ह्याच्या उद्याच्या येणाऱ्या राजकारणामध्ये संजय पवार साहेबांनी योगदान द्यावं असं आमचं त्यांना मत.
संजय पवार म्हटले की मला या सगळ्या संदर्भात जेव्हा निवड ही जिल्हाध्यक्ष पदाची झाली नाही, एवढे वर्ष आम्ही काम करतोय, मात्र तुम्हाला देखील या ठिकाणी विचारणा झाली होती का आणि तो निर्णय जो आहे तो मातोश्रीवरून डायरेक्टच घेण्यात आला.
त्याच्यामध्ये चर्चा पण आहे, खासदार उल्हास गावकरांनी सेटिंग या संदर्भात केल्याची चर्चा खूप तुमच्या शिवसैनिकात आहे.
नाही, आत्ताच्या क्षणाला मी तुम्हाला एवढं एकच सांगतो की संजय पवारांनी उपनेते पदावरनं बाजूला गेल्यानंतर Kolhapurमध्ये जे 15-16 वर्ष शिवसैनिक म्हणून संजय पवारांची ज्या लोकांची बांधिलकी आहे ती लोक अडचणीत येणार आहे. त्या लोकांनी कुणाकडे बघायचं? माझं एक ठाम मत आहे, मी या मतावर ठाम आहे. मी संजय पवारांना एवढंच सांगितलं, तुमचं कुटुंब असू दे, काहीही असलं तरी कुठलाही नेता या देशामध्ये जो असतो त्या नेत्याच्या त्याच्या व्यक्तिगत जीवनासह त्याच्या शरीरावर सुद्धा कार्यकर्त्याचा अधिकार असतो आणि तो आमचा अधिकार आहे. म्हणून तुम्ही राजीनामा देऊ नका, राजीनामा मागे या म्हणून सांगितले.
संजय पवार, देवणे साहेब, देवणे साहेब, संजय
प्रश्न असा आहे की त्यांनी तुम्हाला देखील विचारणा झाली का? कारण अशी जिल्हाध्यक्ष पदाची निवड होत असताना त्यांनी सांगितले आम्हाला कुणालाही विचारणा नाही झाली, डायरेक्ट त्या ठिकाणी निवड झाली. तुम्हाला विचारणा झाली का, हा प्रश्न आहे.
नाही, मला नाही विचारलं.
म्हणजे डायरेक्ट हा निर्णय झाला.
साहेब, चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये दररोज असं धुसफूस चालू आहे. निर्णय घेणाऱ्या व्यक्ती कोण आहेत अशा की अख्ख्या राज्यात धुसफूस चालू असताना त्यांच्यावर फरक पडत नाही?
शिवसेनेमध्ये एक पद्धत आहे की शिवसेनेचा जो निर्णय असतो सामनातला प्रसिद्ध होतो, तो सामनातला आलेला निर्णय आम्हाला शिरसावंद्य असतो. अशा पद्धतीची प्रक्रिया आहे.
सामना की
त्यामुळे सामनातला आलेला निर्णय तो साहेबांचा निर्णय आहे.
पण 36
सामना की
मात्र असं असताना असं असताना आदित्य ठाकरे जे बोलतात कार्यकर्त्यांनी निघून जावं, राहायचं
वर्ष 36 वर्ष
मी त्यावर बोलू शकत नाही, ते भाग्य मी तेवढं मला अधिकार नाही आहे.
असेल तर ते योग्य वाटतं का? कारण की तुम्ही त्यांना डेडिकेटेडली काम करताय.
36 वर्ष संजय पवार हे शिवसेनेमध्ये आहेत, काम करत आहेत. त्यांना पक्षाची शिस्त माहीत आहे, आदेश माहीत आहे. अशा पद्धतीनं माध्यमांसमोर व्यक्त होणं याच्यावरून त्यांच्यावर कारवाई होणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
काय ते
पक्षाकडून कारवाई त्यांच्यावर केली जाणार नाही असं वाटतं का, की अशा पद्धतीनं माध्यमांसमोर येऊन त्यांनी व्यक्त होणं? कारण आपल्याला माहित आहे पक्षाची काय नेमकी भूमिका असते किंवा पक्षाचे जे कारण मुरलीधर जाधवांचं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, तर असं माध्यमांसमोर येऊन बोलणं याच्यावरून त्यांच्यावर कारवाई होणार नाही असं वाटतं का?
म्हणून तर मी सांगतो ना, म्हणून तर आम्ही संजय पवारना आमची पहिल्या पक्षाची पहिली बैठक होती, त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं तुमचा कुठलाही निर्णय जोपर्यंत आम्हाला तुम्ही कळवत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला माध्यमांच्या समोर जाऊ देणार नाही आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही राजीनामा उपनेते पदाच्या राजीनाम्याचा निर्णय मागे घ्या आणि त्या पद्धतीने त्यांना विनंती केल्यानंतर मग ती येऊन प्रसारमाध्यमांच्या समोर बोलली.
राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चा चालू आहे की संजय पवार हे,
पण तुम्ही जरी असं म्हणत असला तरी आता पाहिलं त्यांना कार्यकर्ते हात जोडत होते, त्यांना पदाचा राजीनामा देऊ नका म्हणत होते, मात्र संजय पवारांची भूमिका होती ते अक्षरशः हतबल झाल्यासारखे दिसत आहेत. ते म्हणतायत वरती देखील माझं काही चालणार नाही. हे नेमकं काय आहे, काय घडतंय नेमकं ठाकरे गटामध्ये?
नाही, त्याच्या बघा, राजकारणामध्ये एक सर्वोच्च एक टोक असतं, सर्वोच्च एक भूमिका असते. राजकारणामध्ये सर्वोच्च एक उत्तुंग शिखरावर माणूस जातो, त्यावेळेला त्या माणसाला स्वतःच्याबद्दल मी काय केलं आणि मला या योगदानाबद्दल काय मिळालं याबद्दल त्याच्या मनामध्ये खंत असतात. ते स्वतः नाराज आहेत. आमच्या समोर सुद्धा त्यांनी सांगितलं की मला आता हे सहन होत नाही म्हटले, पण ह्या जरी गोष्टी जरी असल्या तरी आमची एकच भूमिका आहे. आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की संजय पवारने राजीनामा मागे घेतल्याशिवाय आम्ही थांबत नाही.
बरं, यापुढे
धन्यवाद.
आता एक शेवटचा प्रश्न, शेवटचा.
शिवसैनिकांची काय भूमिका असेल? तुम्ही?
आता जी नवीन निवड झालेली पदाधिकारी,
त्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही. शिवसेनेचा मातोश्रीचा अधिकार
साहेब ऐका ना, संजय पवार हे लवकरच शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत अशी राजकीय वर्तुळामध्ये
नाही नाही, ते त्यांच्या नेतृत्वाखाली आता सगळे एकत्र राहणार का?
नाही आहे.
चर्चा आहे.
Sanjay Pawar हे 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहणार, याबद्दल त्यांचा एक सहकारी म्हणून मला ठामपणाने विश्वास आहे.
याच्याबाबत एकनाथ शिंदेसोबत त्यांची चर्चा झालेली आहे.
आता
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सगळे आता एकत्र दिसतील का आताच्या जिल्हाध्यक्षांच्या?
आता तो नंतरचा प्रश्न आहे ना. पहिल्यांदा आमच्यासमोर एकच प्रश्न आहे की संजय पवारांचा राजीनामा घेणं. आमच्यासमोर जी आपत्ती आली ती आम्ही त्यातनं पहिला बाहेर यायला पाहिजे ना.
Thank you.
Thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.